तर मैत्रीच्या मुक्तांगणमध्ये आज आपले प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत स्मिता साठे दीक्षित. तर
नुकतंच मला एका मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये पाहुणी मैत्रीण म्हणून बोलावलं होतं आणि तो ग्रुप म्हणजे रुईकर कॉलनीतला मैत्रीचे मुक्तांगण. याची मूळ संकल्पना आरती चौगुले आणि मनीषा जोशीताईंची आहे. या मैत्रिणी मैत्रीच्या अंगणात मुक्तपणे बागडत असतात. अतिशय उत्साही असा ग्रुप आहे. सर्व बायकांना आपल्या घरापासून वेगळं काही कार्य करता येईल, आनंद घेता येईल, त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळेल, चांगलं व्यासपीठ मिळेल या उद्देशानं हे मैत्रीचं मुक्तांगण सुरू झालं. आणि आता गप्पा गोष्टी, गाणी, प्रहसनं, वेगवेगळ्या स्पर्धा, वेगवेगळ्या कार्यशाळा, trips अशा धमाल आणि कमाल गोष्टी या ग्रुपमध्ये सुरू असतात. नुकताच त्यांचा दुसरा वर्धापन दिन साजरा झाला आणि त्यामध्ये सगळ्यांनी वेगवेगळे कार्यक्रम सादर केले.
ओके. नमस्कार मंडळी, मी सुमधुरा हास्यवदने. नुकत्याच झालेल्या पंचायतीच्या निवडणुकीत प्रचंड बहुमताने विजयी झालेले उमेदवार आहेत श्री तिरशिंगराव बिंडोके आणि त्यांच्या पत्नी हौसाक्का बिंडोके यांची आज मी मुलाखत घेणार आहे बरं का. आणि त्या बघा हौसाक्का येतातच आहे. या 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 हौसाक्का, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार मंडळी.
बसा बसा बसा.
नमस्कार मंडळी, आज मला इथं ह्यासाठी बोलवले त्यासाठी सर्वांचं अभिनंदन.
हा, अभिनंदन नाही हो हौसाक्का, आभार आभार म्हणायचे.
असं होय, बरं, thank you thank you बरं का, thank you. त्यासनी धोतर जोड्या, बायकासनी लुगडी, पोरासनी बायकासनी लुगडी, पोरासनी कापड आणि पैसे, हे सगळं दिल्यामुळं साहेब निवडून आले जोरदार मताने.
अरे वा वा वा, क्या बात है हौसाक्का. साहेबांचं शिक्षण किती झालंय हो?
आता बघा, चौथी चार वेळा नापास.
मनीषाताईंनी कीबोर्डवर गाणं वाजवलं आणि ह्या तितक्याच उत्साही आरतीताई, त्यांनी एक डान्स सादर केला.
ती एकदा गमतीत म्हणते तोऱ्याला, सुई एकदा गमतीत म्हणते तोऱ्याला, माझ्यात तू का तुझ्यात मी.
या नंदिनीताई यादव यांनी कविता वाचन केलं.
मी दिवाकरांच्या नाट्यछटा चिंगी सादर करते.
या अनिता नाईक यांनी एक गोष्ट वाचून दाखवली.
मैत्रीचे मुक्तांगण हे नाव अगदी योग्य आहे.
या सुरेखा देवबागकर यांनी मैत्रीचे मुक्तांगण या नावाविषयी खूप छान सांगितलं.
मुक्तांगण म्हणजे मुक्ताचे अंगण. अंगण हा शब्दच किती छान आहे.
या अमृता कालकुंद्री यांनी रजनीगंधा हे गोड गाणं अतिशय गोड गायलं. या आहेत सुरेखा काळे आणि शुभा कुलकर्णी. सुरेखा काळे यांनी हे स्वतः भारूड लिहिलेलं होतं.
मुक्तांगण आहे फारच लांब, जाता येता उन्हाचा त्रास, जाता येता उन्हाचा त्रास, पायच लागतील दुखायला, मी नाही येणार मुक्तांगणला.
या नीलम दोशी यांनी भक्ती बर्वेच्या ती फुलराणी नाटकातले संवाद म्हणून दाखवले.
असं काय मास्तर साहेब, गधडी नालायक हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. स्वतःला समजतोय मोठा मास्तर, गटारात घाल जा शास्तर. तुझं मसनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क तुझा ख तुझा ग तुझा घ, अरे पैजेचा मार्क इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा.
आणि मनीषाताईंनी चक्क मला पाहुणी म्हणून बोलावलं.
तर मैत्रीच्या मुक्तांगणमध्ये आज आपले प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत स्मिता साठे दीक्षित. तर यांची ओळख तुम्हाला देताना मला खूप आनंद होतोय, कारण त्यांचं स्मितहास्य आणि त्यांची जी छबी आहे, छोट्या जरी दिसल्या तरी त्या सर्व गुण संपन्न आहेत बरं का.
मनीषाताईंनी माझी ओळख सगळ्यांना करून दिली.
तशी स्मिताताईंची काय आवड आहे माहितीये का, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, त्यांनी यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि त्या अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयांवर यूट्यूब बनवतात आणि त्याच्यात त्या रमून जातात. आत्ता त्यांचे नुकतेच 100हून जास्त यूट्यूब चॅनलचे प्रोग्राम झालेले आहेत. आता तुम्ही सुरू करा तुमचा.
तर आधी सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांचे आभार आणि मनीषाताईंचे आभार की त्यांनी मला इथे बोलवलं, कारण मी एकदम म्हणजे मी जरी यूट्यूब चॅनलवरती करत असले तरी समोर कोणी नसतं माझ्या, त्यामुळे मी करत असते.
आता कसं आहे, तुम्ही सगळे समोर आहात आणि त्यावेळी मला परफॉर्म करायचं आहे. ही संधी म्हणायची का काय आता ते बघूया, आता ठरेल ते काहीतरी. आणि हे मैत्रीचे मुक्तांगण मी ऐकलं होतं मनीषा ताईंच्याकडनं आणि परवा जे तुमचे सगळ्या जे परफॉर्मन्सेस झाले ते सगळे मी बघितले, मला खूप आवडले. आणि तुमचं महाबळेश्वर पण मला खूप आवडलं, खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी, खूप छान वाटलं. आणि आज सगळ्यांना तुम्हाला भेटून पण मला खूप आनंद झाला. यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे माझे खूप व्हिडिओ, म्हणजे प्रत्येक विषयावर खूप व्हरायटी आहे विषयांची, असं एकच एक नाही, म्हणजे रेसिपीज आहेत, प्रहसनं आहेत, नंतर एक शॉर्ट फिल्म आहे, ट्रॅव्हल व्लॉग्स आहेत, हे असे सगळी व्हरायटी त्याच्यामध्ये आहे. किंवा कोणाची तरी मुलाखत किंवा संतांच्या गोष्टी अशा मी सांगत असते. तर मनीषा ताईंना मी 2 प्रहसनं पाठवली होती आणि त्यांना ती खूप आवडली. मग त्या म्हणाल्या हेच तुम्ही तिथे परफॉर्म करा, सगळ्यांना आवडतील, म्हणून आज मी ते परफॉर्म करते. ठीक. तर पहिल्या प्रहसनाचं नाव आहे English Minglish. English Minglish. Hello guys, I am Smita Sathe Dikshit. तर फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जसं आपण म्हणतो तशी बऱ्याच वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. माझ्या एक दिवस मनात आलं की मला फार फार इंग्लिश बोलता आलं पाहिजे. हां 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 तुम्हाला आता वाटेल की इंग्लिश विंग्लिशवरून यांना हे काहीतरी सुचलंय, तसं नाही आहे. तर इंग्लिश विंग्लिश हा पिक्चर आला 2012ला आणि माझी ही गोष्ट आहे 2009ची. मग त्यांनी काय केलं, माझीच संकल्पना घेऊन मला पिक्चरमध्ये न घेता श्रीदेवीला घेऊन पिक्चर काढला.
तर दुसरं प्रहसन आहे इमोजी.
नाही तरी पण तू आमच्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये डोकावून डोकावून बघत असतेस, बाबा हिला स्मार्टफोन घेऊन द्यावं. लेकानं बायकोकडे बघितलं, तिनंही अशी खूण केली. त्या टाळीत प्लॅन सक्सेसफुल. अहो नाहीतर काय, माझ्या सगळ्या मैत्रिणींच्याकडे स्मार्टफोन आहे आणि माझ्याकडे नाही. पण मी मागितला तर म्हणणार ह्या म्हातारीला कशाला पाहिजे स्मार्टफोन, म्हणून काही बोलले नव्हते. पण कशी वाटली आयडियाची कल्पना, स्मार्टफोन सँक्शन.
माझी दोन्ही प्रहसनं सगळ्यांना खूप आवडली. हीच प्रहसन जर आपल्याला बघायची असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आणि अशा या धमाल ग्रुपबरोबर धमाल करताना वेळ कसा गेला कळलंसुद्धा नाही. नंतर अल्पोपहार झाला आणि कार्यक्रम संपला.
Holding you. I can't see the end, but we'll see it through.